Hi guys, welcome back to my vlog. And आज आम्ही जातो आहे, येस, थंबनेलमध्ये बघितलं असेल, भायखळ्याला, भायखळा झूला. सो मी खूप टाईम झाला मी नाही गेले. मी लास्ट गेले असेल फर्स्ट स्टँडर्ड, स्कूलची फर्स्ट स्टँडर्डच्या पिकनिकमध्ये. त्यानंतर मी कधीच नाही गेले. मी आता ऑलमोस्ट 15 इयर्स नंतर मी जाते. Let's see कसं, मला आठवत पण नाही, थोडंफार आठवतं आहे. तर चलो आज जाऊया भायखळ्याला. पळताय कशाला? आई ग, पळतोय कशाला? हिरो हिरो एकदम. असं वाटतं भायखळ्याला तुलाच बघायला येणार आहेत लोक.
पण फालतू येऊ नको.
सो आम्ही आता अंधेरी स्टेशनला आहे, तर इथून फास्ट पकडणार दादर आणि मग दादरवरून भायखळा. चलो ट्रॅव्हलिंग स्टार्ट करते. सो आम्ही पोचलो आहे इकडे राणीच्या बागेत आणि इकडे ना फ्लावर फेस्टिवल चालू आहे आणि उद्या लास्ट आहे, 2 तारीख, 2 Feb is the last date. आणि खूप सारे डिफरंट डिफरंट फ्लावर्सचे एक्झिबिशन चालू आहे. पण सध्या आम्ही जाणार आहे दुसरीकडे, जिथे ॲनिमल्स ठेवलेत तिकडे. नंतर बघू, इथे टाईम भेटला तर मग फिरून येऊ. चल, ऊन खूप आहे आता. असं वाटतं मी पण गॉगल घेतला पाहिजे होता. तिकीट कुठे काढायचे असते?
मला नाही माहिती, मी फर्स्ट टाइम आलो आहे.
काहीच माहिती मी पण विचारायला लागेल इकडे.
तुला माहिती आहे ना, तू तर इकडेच असतेस झू मध्ये, झू मध्ये.
येस, माझं सेकंड होम आहे ना. आता कुठे जायचं सिद्धेश? मॅप बघायला लागेल.
झाड बघा किती मोठं आहे.
मस्त आहे ना? स्कूल पिकनिक यार, हे सगळे बघून ना मला स्कूलची आठवण आली.
जा त्यांच्या लाईनीत उभी राहा,
काय
लाईनीत उभी राहा ना.
यार, मी पण फर्स्ट स्टँडर्डमध्ये आलेली, माहिती आहे काय? कुठे जातो आपण?
इकडे.
सर्वे जिथे जाते हा तिकडे चालला पाठी पाठी.
हा, कारण का लहान मुलांना घेऊन जात आहेत ना, मग तू पण लहान आहे, तुला पण घेऊन जातो.
अरे यार, तिथे तुझं इथे घर होतं ना, इथे तू राहिलायस ना?
भालू, भालू, हा काय भालू इकडे बाहेर आलाय.
भालू मी नाही, मी भालू दिसते. पण इथे हा राहिलाय, हा इथेच राहायचा. मग ह्याला डिस्चार्ज दिला, सोडलं, मग तो आला इथे.
डिस्चार्ज दिला काय? ऍडमिट थोडी ना होतो, डिस्चार्ज आहे.
हा, म्हणजे त्याला सोडलं, तुझं ॲग्रीमेंट संपलं इकडचं. इकडेच असेल सिद्धीचं घर कुठेतरी, कुठल्या तरी स्पॉटला मी दाखवते, भेटेल.
खूप एंटरटेनमेंट कर रही है.
So आम्ही फर्स्ट टायगर बघितला आणि इतका मस्त व्ह्यू भेटला ना, एकदम छान, इतका मोठा, इतका क्यूट. मला ना एकदम असं करायचं मन झालेलं, बट नाही. इफ पाळलेला असता ना तर भाई मी इथे खरंच केलं असतं. इफ काय करत नसता तर.
पागल आहेस काय? वाघाला पाळते?
पाळते ना मी बोलली, मी म्हटलं असं असं आपण पप्पीज लोकांना कसं कुच्ची कुच्ची करतो तसं. भाई मला सगळे ॲनिमल चालतात, मला सगळे ॲनिमल आवडतात, फक्त इन्सेक्ट सोडून बाकी मला सगळं आवडतं.
हा,
मी वाघ जरी दिला तरी मी त्याला असं कुच्ची कुच्ची करीन,
काय करील?
असं एकदम कधी कुच्ची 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 असं एकदम चिवून टाकेन त्याला, जर तो काही करत नसेल तर, एकदम प्रेमळ असेल तर.
अरे तू चिवळायच्या आधी तो तुला चिवळून टाकेल.
मग तेच म्हणजे तो काही करत नसेल तर.
कशाला काय नाही करणार तुझं काय हे मित्र आहे तुझा.
पाळलेले असतात भाई, लहानपणीपासून पाळलेले असतात ना, असतात असतात.
काय नाही.
मी पण पाळीन जर मला एकदम मोठी जागा दिली तर. इकडे आहे हिप्पोपोटामस. हा बघा. आज तू व्लॉग बघशील तेव्हा तुझा भाऊ भेटेल तुला, त्याने तुझ्यासाठी मेसेज दिलाय. किती क्यूट आहे यार, किती मस्त झोपलाय. सिद्धेश, हेच होतं ना घर तुझं?
हेच आहे माझं घर.
खूपच छोटी जागा दिली आहे ना बिचारे. असं बघून जरा वाईट पण वाटतं की एवढ्या जागेत ती लोक आहेत. ती लोक पाणी कुठून पिणार? पाणी कुठं पिणार?
असेल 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 कुठेतरी असेल. खायला दिलं तर पाणी प्यायला पण असतो.
पेंग्विन बघायला आलोय, पेंग्विन.
श्वेता, ब्लॉग कधी अपलोड करणार आहेस हा?
मला जसं टाइम भेटेल तसं मी एडिट करणार. खूप लाईन आहे.
ए, मी ह्याला बघितलंय गावी, हे गावी असतात. मोर.
National bird.
त्यांनी पंख नाही आहे, म्हणजे छोटा आहे तो अजून.
हा, छोटा.
छोटा मोर आहे. रेप्टाईल कुठे आहे मग? ही रेप्टाईल आहे आणि ती क्रोकोडाईल आहे. रेप्टाईल आहे. क्रोकोडाईल इकडे आहे. चला, क्रोकोडाईल मगर तर आम्ही बघितली आहे.
हे बघ, यांना भीती अजिबात नाही वाटत आहे एकदम.
ओ
अजिबात भीती नाही ना. क्रोकोडाईलच्या वरती बसले, अजिबात भीती नाही. अजिबात भीती नाही वाटत आहे ना क्रोकोडाईलच्या वरती बसले. बापरे.
इंडियन्स, इंडियन्स.
इंडियन ते बघ, बापरे.
ए, मला वाटलं हा पण पुतळा आहे. नेपाळ, आता आपण नेपाळ बघतो. तिकडे काहीतरी चालू आहे, काहीतरी करताय सिद्धेश. ते बघ, तिकडे काहीतरी करताय म्हणून गर्दी आहे. ते बघ ना, जायचं तिथे.
अरे तिकडे हे आहे, टायगर आहे.
तिकडे नाही रे होता.
हा,
ओरडताय.
आपण होतो तेव्हा पण ओरडत होते.
इथे आम्ही मगाशी आलेलो. <clears throat> काय भालू आहे ना? हा भालूच होता, तो झोपलेला I think, आता माहिती नाही. आणि गर्दी पण आहे इथे.
त्यांनी फोन केला तुला?
काय, हा खूप सारी गर्दी. तर आमचं ऑलमोस्ट सगळं बघून झालंय आणि तिकडे टायगर होता आणि लोक त्याला प्रायव्हसीच देत नाहीयेत. खूप खूप गर्दी करून ठेवले. आम्ही गेलेलो तेव्हा पण गर्दीच होती. परत जाऊन बघूया.
तर आमचं बघून झालं आहे, सगळं फिरून झालं आम्ही. आणि टायगरचा व्ह्यू एकदम छान भेटला आम्हाला, एकदम जवळून, आणि छान त्यांनी पोज वगैरे दिलेले. आणि येस, टायगर बघितला, लेपर्ड बघितला, अजून क्रोकोडाईल, रेप्टाईल, फॉक्स सगळं बघितलं, बर्ड्स बघितले ऑलमोस्ट. फक्त एलिफंट आणि हे बाकी होतं. एलिफंट आणि लायन नाही, because त्या मॅपमध्ये ते दिसत होतं, बट तिकडे जायचा रस्ता त्या लोकांनी बंद केलेला, तर ते नाही बघितलं फक्त, बाकी सगळं बघितलं. आणि आता आमचं फिरलो फिरलो, पाय तर खूप दुखतात. आणि येस, आणि इकडे गर्दी पण खूप आहे, ॲज युजल क्राऊड आहेच. पॅरेंट्स छोटे छोटे मुलांना घेऊन आले आहेत, स्कूल पिकनिक आले. आणि ते स्कूल पिकनिक बघून मला लिटरली माझ्या स्कूलची आठवण आली. When I was in first standard मी इकडे आलेली पिकनिक, म्हणजे आमची पण पिकनिकच आली तेव्हा, आणि तेव्हा मी फर्स्ट टाईम आलेली आणि त्याच्यानंतर मी इथे कधीच नाही आले. आता ग्रॅज्युएशन नंतर मी इकडे आले, म्हणजे खूप टाईम नंतर आले इकडे. आणि ते छोट्या छोट्या मुलांना बघून मला स्कूलची आठवण आलेली. आणि ते स्नेक्स होते त्यावेळी, पण आता इकडे नाही दिसले मला स्नेक्स. I don't know, काय माहीत काढले असतील काय माहिती नाही. बट येस, मजा आली, वर्थ होता डे माझा. आणि येस, तुम्ही पण या कधीतरी. पण असं त्यांना काय काय असे ॲनिमल्स आहेत त्यांना स्पेस खूप कमी दिली आहे फिरायला. तर माझं असं म्हणणं आहे, माझं असं ओपिनियन आहे की त्यांना थोडी अजून स्पेस दिली पाहिजे होती, है ना? येस. आणि मेन म्हणजे स्पेसच्या बाबतीत काय मंकीज, हां मंकीजच्या बाबतीत खूप त्यांना छोटी स्पेस दिली आहे. एकदम मंकी अशा जे ते इकडून तिकडून उडतात, म्हणजे जातात, तर त्यांना खूप स्पेस दिली पाहिजे होती, तर त्यांच्यासाठी खूप स्पेस कमी आहे आणि ते मला नाही पटलं. त्यांना जास्त स्पेस दिली पाहिजे. एकदम छोटीशी जागा आहे, त्यातल्या त्यात ते खूप सारे मंकीज, it's not good. आणि बाकी ठीक आहे, टायगरला चांगली स्पेस दिली आहे, लेपर्डला छोटी स्पेस दिली आहे आणि फॉक्सला पण छोटी स्पेस दिली आहे, तर ते केलं पाहिजे, त्यांना जास्त स्पेस दिली पाहिजे. ठीक आहे, बाकी काय. अँड हां, आणि इकडे हे पण होतं, फ्लावर फेस्टिवल चालू होता आज, 3 दिवस चालू होतं, 31, 1 आणि 2 फेबपर्यंत, उद्या लास्ट आहे. आणि येस, अजून आम्ही तिकडे गेलो नाही, मे बी तिकडचं काहीतरी चार्जेस वेगळे या माहिती नाही काय, पण तिकडे खूप सारे प्लांट्स आहेत वेगळे वेगळे जे आपण बघितले नाहीत. केशवसृष्टीसारखं एक्झिबिशन आहे तिकडे, फ्लावर्स, फ्रूट्स, व्हेजिटेबल्स वगैरे सगळं आहे. आणि येस, बघू आता आम्ही खूप थकलो आहे, तर मी आता इथे व्लॉग एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बोल, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
फक्त 50,000 पुष्पप्रेमींनी या प्रदर्शनाला भेट दिली होती. तर 2019मध्ये.
घे लवकर.
हा सिद्धेश माझ्यासोबत आता प्रँक करतोय. गर्दीमध्ये कुठेतरी गायब झाला माझा हात सोडून. तर त्याला असं वाटतं मी त्याला शोधीन, बट मीच गायब होते. तोच येईल शोधत शोधत. चलो भागते. काय माहिती कुठे गेलाय, अचानक कुठून तरी बघत असेल मला. जाते पुढे पुढे, येईल शोधत शोधत पाठी. हा बघ पाठीच होता, बघितलं ना? लपलेलास ना?
हट.
लपलेलास तू.
लपू कशाला?
चुप.
अरे मी त्या साईडच्या आहे ना.
हा.